जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक सव्वीस. समर्थ रामदास स्वामी या अभंगात पंचमहाभूतांना ब्रह्मप्राप्तीचा मार्ग दाखवण्याबाबत विनवणी करीत आहेत. सूर्यनारायणा देवा नमस्कार, तुवा निराकार दाखवावे, दाखवून द्यावे मज निववावे. चंद्रा तुझे भावे प्रार्थितसे, प्रार्थितसे मही आणि अंतरिक्षा, तुम्ही त्या लक्षा दाखवावे, दाखवावे मज आपो नारायणी. ब्रह्मप्राप्ती जेने ते करावे, करावे सनात अग्नी प्रभंजने, नक्षत्र वरुणे दास म्हणे. या अभंगामध्ये श्री समर्थ रामदास स्वामी सूर्यनारायणाला नमस्कार करून त्यांना हे जे निराकार रूप आहे ते साकार करून दाखविण्याविषयी विनवणी करीत आहेत. ते पुढे म्हणतात की चंद्रदेवाने सुद्धा आपले शीतल रूप दाखवून आम्हाला शांत करावे अशी भावपूर्ण प्रार्थना समर्थ करतात. ही जी पंचमहाभूते पृथ्वी, आकाश, वायू, आप, तेज व अग्नी आहेत, त्यांनी त्यांच्या अलक्ष रूपाचे प्रगटीकरण करून या सर्वांनी आम्हाला ब्रह्मप्राप्तीचा मार्ग दाखवावा अशी विनवणी समर्थ रामदास स्वामी करीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.